दंडवत प्रणाम. मी अश्विनी. महानुभाव पंथ म्हणजे काय हे आज आपण जाणून घेणार आहोत. महानुभाव पंथ हा एक हिंदू धर्मांतर्गत पंथ आहे, परंतु सत्य, अहिंसा, समतावादी असून ज्ञान, भक्ती, वैराग्य या तिन्हांनी युक्त एकनिष्ठ भक्ती करणारा भगवान श्रीकृष्ण, श्री दत्तात्रय प्रभू, श्री चक्रपाणी प्रभू, श्री गोविंद प्रभू, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी हे परमेश्वराचे अवतार मानणारा ज्ञानमार्ग आहे. महानुभाव या शब्दाचा संधी विग्रह केला तर महान म्हणजे मोठे अनुभव, म्हणजे प्रत्यक्ष अनुभवास आलेले ज्ञान, प्रत्यक्ष अनुभूती. म्हणजेच यावरून असे लक्षात येते की महानुभाव हा पंथ प्रत्यक्ष अनुभवावर आधारित आहे. येथे विश्वासाला, दंतकथेला अजिबात थारा नाही. कलियुगात पूर्णब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी 12व्या शतकात ज्ञानमार्गाची महाराष्ट्रात स्थापना केली. तेव्हापासून आजपर्यंत हा पंथ आपल्या तत्वप्रणालीनुसार चालत आहे. पंथाचे मूळ जरी महाराष्ट्रात असले तरी पंथाचा प्रसार संपूर्ण देशभर झालेला आहे. धन्यवाद.